गडचिरोली जिल्हा निसर्गाच्या अलौकिक सौंदर्यानं नटलेला आणि इतिहास संस्कृतीनं समृद्ध असा जिल्हा. घनदाट जंगल, खळखळणाऱ्या नद्या, फेसाळणारे धबधबे, गडकोट, वन्यजीव, विविध पक्षी, जैवविविधता, प्राचीन मंदिरं आणि अनवट वाटा यामुळे हा जिल्हा निसर्गप्रेमी, साहसी पर्यटक आणि इतिहासप्रेमींसाठी एक अनोखं पर्यटन स्थळ बनतो. गडचिरोलीचा इतिहास राष्ट्रकूट, चालुक्य, यादव आणि गोंड राजवटींशी जोडलेला आहे. जिल्ह्याची निर्मिती 26 ऑगस्ट 1982 रोजी चंद्रपूर जिल्ह्याचं विभाजन करून झाली. या जिल्ह्यातील 12 तालुक्यांमध्ये वेगवेगळ्या ऐतिहासिक, भौगोलिक आणि सांस्कृतिक वैशिष्ट्यांचा ठेवा आहे. इथला आदिवासी समाज निसर्गपूजक असून त्यांनी वनसंस्कृती जोपासत नैसर्गिक साधन संपत्तीचं संरक्षण केलं आहे. त्यांची लोकसंस्कृती, जीवनशैली आणि परंपरा यामुळे गडचिरोलीचं वैविध्य अधिक खुलतं. गडचिरोली जिल्ह्यातून वाहणाऱ्या वैनगंगा, प्राणहिता, इंद्रावती आणि पर्लकोटा नद्यांमुळे हा भाग समृद्ध झालाय. या नद्यांच्या काठावर आणि घनदाट जंगलात अनेक सुंदर धबधबे आणि नयनरम्य स्थळं आहे. त्रिवेणी संगम, भामरागड, पामुल गौतम, पर्लकोटा आणि इंद्रावती नद्यांचा संगम हा जिल्ह्यातील सर्वोत्तम सनसेट पॉइंट आहे. सोमनूर त्रिवेणी संगम हा सिरोंचा इथं आहे. सिरोंचा तालुक्यातील सोमनूर इथं इंद्रावती, गोदावरी आणि अदृश्य असलेली अंतर्वाहिनी या नद्यांचा संगम होतो. हे स्थळ धार्मिक आणि नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. गडचिरोलीच्या चपराळा इथं वैनगंगा आणि वर्धा या दोन मोठ्या नद्या एकत्र येतात आणि त्यांना प्राणहिता असं नाव मिळतं. ही नदी पुढे तेलंगणात गोदावरीला मिळते. सात पर्वतांमधून कोसळणारा दास खडका धबधबा हा कुरखेडामध्ये आहे. हा धबधबा पावसाळ्यात अत्यंत विलोभनीय दिसतो. मानवी हस्तक्षेप नसलेला जांभळी धबधबा एक अनवट पर्यटन स्थळ ठरतं. देवलमारी धबधबा हा अहेरीत असून प्राणहिता नदीच्या काठावर असलेला हा धबधबा निसर्गाच्या कुशीत विसावला आहे. जीतम व्हॅली आणि धबधबा हे देखील अहेरीतच आहे. उत्तराखंडच्या नदी किनाऱ्यासारखा अनुभव देणारा हा परिसर पांढऱ्या शुभ्र खडकांनी नटलेला आहे. गडचिरोली जिल्ह्यातील जंगल जैवविविधतेनं समृद्ध आहे. इथं अनेक दुर्मिळ वनस्पती आणि वन्यजीव आढळतात. 114 प्रकारच्या फुलझाडांनी आणि 50हून अधिक प्रकारच्या वृक्षांनी समृद्ध असलेलं हे जंगल जैवविविधतेचा एक अनमोल ठेवा आहे. महाराष्ट्रातील एकमेव शासकीय हत्ती कॅम्प अहेरी इथं कमलापूर हत्ती कॅम्प नावानं ओळखला जातो. पर्यटकांना हत्तींना जवळून पाहण्याची संधी इथे मिळते. कोलमार्का रानम्हैस अभयारण्य हे देखील अहेरीत आहे. वन्यजीव निरीक्षणासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. वाघाळा हे स्थलांतरित पक्ष्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं. एप्रिल मे महिन्यात इथं स्थलांतरित पक्ष्यांचं आगमन होतं. त्यामुळे पक्षी निरीक्षक आणि छायाचित्रकारांसाठी हे नंदनवन आहे. गडचिरोली जिल्ह्यातील गोंड आणि नागवंशीय राजांनी उभारलेले किल्ले आणि मंदिरं ऐतिहासिक महत्त्व राखून आहे. वैरागडचा किल्ला हा आरमोरी इथं आहे. नागवंशीय राजांनी बांधलेला हा किल्ला खोब्रागडी आणि वैलोचना नद्यांच्या संगमावर स्थित आहे. टिपागड किल्ला हा कोरची इथं स्थित आहे. उंच डोंगरावर वसलेला हा किल्ला आणि त्यावरील बारमाही पाण्याचा तलाव पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र आहे. झापरागड किल्ला हा छत्तीसगड सीमेलगत येतो. अखंड दगडात कोरलेली 8 फूट उंच मारुतीची मूर्ती हे इथलं वैशिष्ट्य. सोमनूर संगम हा सिरोंचा इथे असून इंद्रावती आणि गोदावरी नद्यांच्या संगमावर वसलेलं सोमेश्वर मंदिर धार्मिक पर्यटनासाठी महत्त्वाचं ठिकाण आहे. गडचिरोली हा महाराष्ट्रातील आदिवासी बहुल लोकसंख्या असलेला जिल्हा आहे. इथं गोंड, माडिया आणि कोरकू जमाती राहतात. गडचिरोली जिल्हा पर्यावरणपूरक पर्यटनासाठी आदर्श आहे. निसर्ग, संस्कृती आणि इतिहासाचा अद्वितीय संगम इथं आढळतो. इथल्या घनदाट जंगल, नद्या, धबधबे, ऐतिहासिक गडकोट आणि आदिवासी जीवनशैली पर्यटकांसाठी अपूर्व आनंद देतात. निसर्गाचा अनुभव घेत साहसी पर्यटन, ऐतिहासिक स्थळ दर्शन आणि वन्यजीव निरीक्षणासाठी गडचिरोलीला नक्की भेट द्या.